ह्या नागापूर, बोलेगाव आणि MIDC परिसरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली. ह्या भागातील होणाऱ्या चोऱ्या माऱ्या, होणारी गुन्हेगारी आणि ही संघटित गुन्हेगारी आहे. या भागात खून झाले, दरोडे झाले. MIDC आणि तोफखाना हे दोन पोलीस स्टेशन येतात. या भागामध्ये सर्वात जास्त म्हणजे एक गुटखा विक्री होते, मावा विक्री होते जास्त. MIDCच्या भागामध्ये, MIDCच्या प्लॉटमध्ये दारू विकली जाते. ह्या भागातील महिला असुरक्षित आहे. चौकात चौकात जे लोक रात्री 12 वाजेपर्यंत बसतात, दारू पिऊन धिंगाणा घालतात, महिलांना बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. स्थानिक नागरिक 100% तक्रार देण्यासाठी जातात, पण तिची दखल घेतली जात नाही. हे आमचं दुर्भाग्य समजतो आम्ही हे सर्व.
तोफखाना पोलीस तसेच MIDC पोलिसांच्या निष्क्रिय कामामुळे नागापूर, बोलेगाव तसेच संपूर्ण MIDC परिसरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. सर्वसामान्य नागरिकांना जगणं सुद्धा अवघड झालंय, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक दत्ता सप्रे यांनी व्यक्त केली. MIDC परिसरात वाढत चाललेल्या अवैध व्यवसाय आणि त्यातून निर्माण होत असलेल्या गुन्हेगारीकडे लक्ष वेधण्यासाठी माजी नगरसेवक दत्ता सप्रे यांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तोफखाना व MIDC police हे अवैध व्यवसायांना खतपाणी टाकतायत. दोन्ही पोलीस ठाण्याचे अवैध व्यवसाय करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपींना सोबत अर्थपूर्ण संबंध असल्याचा आरोप सप्रे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला.
मागणी अशी आहे की ह्या नागापूर, बोलेगाव आणि MIDC परिसरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली. त्यामुळं मी सर्व आपलं पत्रकार बंधूंना आज बोलवलं आणि मी या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी काही गोष्टी आपल्यासमोर मांडल्या. त्यात प्रामुख्याने ह्या भागातील होणाऱ्या चोऱ्या माऱ्या, होणारी गुन्हेगारी आणि ही संघटित गुन्हेगारी आहे. या भागात आत्तापर्यंत भरपूर भरपूर काही गुन्हे झाले. या भागात खून झाले, दरोडे झाले, बऱ्याच गोष्टी घडल्या. आत्तापर्यंत आम्ही त्या संयमतेने घेतल्या. आता आता नागरिकांचा उद्रेक झाला आहे. या पुढच्या काळामध्ये बी आतापर्यंत हे गोष्टी जर थांबल्या नाहीत तर मी नागरिकांच्या वतीने फार मोठं आंदोलन करणार आहे. तोफखाना पोलीस स्टेशन माझे प्रभाग नागापूर बोलेगाव माझा प्रभाग आहे. या MIDC याच्यामध्ये MIDC आणि तोफखाना हे दोन पोलीस स्टेशन येतात. या भागामध्ये सर्वात जास्त म्हणजे एक गुटखा विक्री होते, मावा विक्री होते जास्त. MIDCच्या भागामध्ये, MIDCच्या प्लॉटमध्ये दारू विकली जाते. दारू आणि आपले हातभट्टी आणि एक देशी दारू यांची विक्री होते, टपऱ्या टपऱ्यातून विक्री होते आणि नागरिक आणि महिलांना एवढा त्रास होतो. ह्या भागातील महिला असुरक्षित आहे. त्यामुळं मला ही पत्रपरिषद घ्यावी लागली. राजकीय पाठबळ आहे नाही आता हे तुम्ही शोधलं पाहिजे. आमचा आरोप आहे का हे गुन्हेगारी संपली पाहिजे. चौकात चौकात जे लोक रात्री 12 वाजेपर्यंत बसतात, दारू पिऊन धिंगाणा घालतात, महिलांना बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे. कमीत कमी ही गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि बिगर नंबर प्लेटच्या गाड्यामधून लोकांनी चेन स्कॅनिंग असेल, चोऱ्या माऱ्या होतात, हे होऊन जातं.
नागरिक 100% तक्रार देण्यासाठी जातात, पण तिची दखल घेतली जात नाही. हे आमचं दुर्भाग्य समजतो आम्ही हे सर्व. आणि ह्या परिसराचा खरंच बिहारकडे वाटचाल चालली असं मला वाटतं. त्यावेळेस SP साहेबांशी भेट घेतलेली नाही आहे, परंतु दोन्ही पोलीस स्टेशनशी माझा संपर्क असतो. कोणतीही घटना घडल्यानंतर ज्यावेळेस नागरिक आम्हाला संपर्क करतात त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशन संपर्क करत असतो. फक्त उत्तर देते, पाहतो, करतो, बोललं जातं, कृती काही होत नाही. आता एक मिनटं, मी बोलण्यापेक्षा जे दोन नंबर धंदे ना त्यांशी तुम्हाला मी एकदा बोलून घेतो आणि कोणत्या पोलीस स्टेशनला काय हप्ता आहे हे तुम्ही जे देतात ते सांगतील मी बोलण्यापेक्षा.